पहा, आता आपण आपला बीटीएस किंवा स्पर्धा परीक्षेसाठी असणारा महत्वाचा हा एक घटक दिशा. मग आता आपल्याला माहित आहे दिशा, मुख्य दिशा किती आहे?
चार.
पूर्व, पश्चिम, उपदिशा किती आहेत?
पश्चिम, दक्षिण, उत्तर. चार.
चला, आग्नेय,
आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.
हे माहिती आहे. दिशा मुख्य चार आहेत आणि उपदिशा चार आहेत.
चार.
पूर्व आणि दक्षिण यामध्ये कोणती उपदिशा आहे?
आग्नेय.
आग्नेय. दक्षिण आणि पश्चिम मध्ये, पश्चिम आणि उत्तर मध्ये, उत्तर आणि पूर्व मध्ये तेच मी या ठिकाणी पहा लिहिलेले दिसतंय तुम्हाला?
नैऋत्य. वायव्य. ईशान्य. हो.
पहा, आपल्याला माहिती आहे आपण कुठेही उभं राहिलो तर उजवा हात म्हणजे पूर्व, डावा हात म्हणजे खालचा, वरचा,
दक्षिण, उत्तर.
नकाशा वाचन आपण जेव्हा शिकलो त्यावेळेस आपण दिशा शिकलो, शिकलो की नाही?
हो.
मग आता आपल्याला परफेक्ट माहित झाले की कोणत्या दोन मुख्य दिशाच्या मध्ये उपदिशा येते किंवा मुख्य दिशा किती, उपदिशा किती, आपल्या पक्क लक्षात आहे. पूर्व दिशा कशाला म्हणतो आपण? ज्या दिशेला उगवतो ती दिशा पूर्व.
सूर्य
पश्चिम कोणती?
ज्या दिशेला सूर्य मावळतो ती दिशा पश्चिम.
दक्षिण कोणती? उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभे राहिल्यास उजव्या हाताला येते ती दिशा आणि उत्तर कोणती?
दक्षिण.
डाव्या हाताला येते ती उत्तर.
उत्तर.
असे या मुख्य दिशा आपण ठरवलेल्या आहेत आहे बरोबर आहे. मग आता इथपर्यंतच्या माहितीवरून आपल्याला दिशावर आधारित असणारे प्रश्न बघायचे, त्यावरील योग्य उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचायचे. आता प्रश्न लिहिलाय मी, वाचा प्रश्न. मृणाली पूर्वेकडे तोंड करून उभी आहे.
ती डाव्या बाजूस काटकोनात वळली तर तिच्या विरुद्ध बाजूची दिशा कोणती?
पर्याय उत्तर, दक्षिण, पश्चिम, पूर्व. मृणाली पूर्वेकडे तोंड करून उभी आहे. आता मी माझं नाव टाकणार आहे तिथं. मी पूर्वेकडे तोंड करून उभी आहे. ती डाव्या बाजूस काटकोनात वळली. माझा डावा हात माहितीये हा आहे, मला माहित पाहिजे माझा डावा आणि उजवा म्हणजे उत्तर लिहिणाराला. तर काटकोनात वळली एकदाच, तर तिच्या विरुद्ध बाजूस बाजूची दिशा कोणती? आता पहा, माझे तोंड सूर्य उगवतो त्या दिशेला म्हणजे पूर्व दिशेला आहे. मी माझ्या डाव्या बाजूला एकदा काटकोनात वळले तर माझी विरुद्ध दिशा कोणती?
दक्षिण.
मी कोणत्या दिशेकडे तोंड आहे आता माझं?
उत्तर.
म्हणजे उत्तरचे विरुद्ध दिशा कोणती माझी पाठीमागची?
दक्षिण.
शाबाश. म्हणजे हे लक्षात आलं पाहिजे. आणि सगळ्या म्हणजे आपलं उत्तर पर्याय कोणतं गोल करावं लागणार आहे चार गोलापैकी?
दोन.
लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण दिशा उपदिशावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण जेव्हा गोल करायची असतात की नाही अचूक, त्यावेळेस एकच लक्षात ठेवायचं, प्रश्नामध्ये जे पण काही नाव आलेलं असेल तिथं आपण स्वतः उभं राहायचं, आपल्या वर्गात बसलेलं दाखवायचं. आपल्याला वर्गाच्या दिशा तर माहिती आहे, मग आपण मनात आपण विचार करायचा मी माझ्या वर्गात बसलेलो आहे आणि आता या प्रश्नामध्ये विचार करायचा. आता पुढचा एखादा प्रश्न मी तुम्हाला विचारतीये. आदित्य पूर्वेकडे तोंड करून उभा आहे तर त्याच्या पाठीमागील बाजूची दिशा कोणती?
पश्चिम.
लगेच स्वतःला वर्गामध्ये बसवायचं, पूर्व दिशा माझी इकडं आहे म्हणजे नक्कीच विरुद्ध दिशा पाठीमागची पूर्व पश्चिम. परत पुढचा प्रश्न विचारेल मी, संस्कार हा आग्नेय कोपऱ्याकडे तोंड करून उभा आहे तर त्याच्या पाठीमागील दिशा कोणती?
वायव्य.
वायव्य. बघा, आग्नेयकडे तोंड करून उभे आहे तर माझ्या बरोबर उपदिशा पाठीमागची कोणती आहे?
वायव्य.
वायव्य आहे. पहा परत आणखी, विराज पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे, तो दोन वेळेस उजवीकडे काटकोनात वळला दोन वेळेस, तर त्याच्या उजव्या हाताची दिशा कोणती?
दक्षिण.
पहा, तो पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे, दोन वेळेस तो काटकोनात वळला, एक वेळेस दोन वेळेस, तर उजव्या हाताची दिशा कोणती?
दक्षिण.
बरोबर आहे. दिशावरचे प्रश्न विचारले असताना त्याचे उत्तर जेव्हा आपल्याला अचूक शोधायचं आहे तेव्हा आपण आपला वर्ग, आपण त्या वर्गात बसलेलं आपलं स्थान आणि विचारलेला प्रश्न याची सगळ्याची सांगड घातली की आपल्याला दिशावर आधारित कोणताही प्रश्न येऊ द्या तो अगदी अचूक असणार आहे. लक्षात आले? यावरूनच आपण आपले जे स्पर्धा परीक्षेमधील दोन गुण आहेत की नाही ते पक्के आपण अचूकपणे पक्के करू शकतो. लक्षात आले यावर आधारित? मग आता यावर आधारित असणारा स्वाध्याय आपण आज सोडवणार आहोत आणि त्याचा परत जास्तीचा सराव करणार आहोत. करणार?
हो.
छान.